तर कोणत्या भागात कसे पद्धतीत संक्रांतीचा सण साजरा करतात? तर आपल्या मराठवाड्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, पण मराठवाड्यामध्ये, आपल्या विदर्भामध्ये तिळाचे, शेंगदाण्याचे पोळ्या करतात, कढी करतात किंवा साधं सिंपल असं जेवण राहतं. आणि महिला तिळगुळ घ्या गोड गोड बोला किंवा असं छोट्या पद्धतीत सण साजरा करतात. परंतु जेवढा उत्साह मराठवाड्यात आहे महिलांचं, ते विहारात जाणं किंवा रमाई लाव, ते पुन्हा ते वंसाई जाणं, हातात चुडे किंवा खूप असं मराठवाड्यात आहे. पण विदर्भात कसं आहे, तर महिला संक्रांतीच्या दिवशीच, नामांतराचा दिवस 14 जानेवारी, त्या दिवशी मी प्रबोधन केलेलं आहे. तर महिलां कसे प्रबोधन करत असताना महिला त्यांच्याकडे सुद्धा थोडं मी असं पाहून व्हिडिओ टाकलेला आहे, ते बघा, महिला त्यांचे राहणीमान बघा. आणि इतरही समाजामध्ये मी एक महिला ऑटोमध्ये बसल्या होत्या, तर ते शेवटला मी दाखवत आहे ते व्हिडिओ. तर ते ऑटोत बसल्या होत्या, तर ते एकदम त्यांचं म्हणजे हातात चुडे नाही, काय नाही, तर उगाच साधं सिंपल राहून सण साजरा करतात. म्हणजे या विदर्भातली परंपरा बघा. पूर्ण करा व्हिडिओ. हा, चला. असं धरायचं ते असं असं, हां, असं बोटं लागू द्यायचं. इथं इथं बघा, 2-3 मिनटं, लई नाही फक्त. असं. इकडं माझ्याकडे, माझ्याकडे असं, हां हां हां, शाबास, छान. तर आता मी सांगत आहे विषय आजचा नामांतराचा दिवस बाबासाहेब सांगत आहे. कारण भीम माझा झिजला नसता तर आमचा हा ध्येय कधी सजला नसता. खातो घास आणि घेतो श्वास की फक्त बाबा तुमच्या जन्मामुळे आज नामांतराचा दिवस, आज काय संक्रांतीचा दिवस. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि ज्या या आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला भारतात नाही तर भारताच्या बाहेर मानलं जातं आणि जगात असा विद्वान बाबासाहेब झाला. कारण आज कोलंबिया विद्यापीठाला नाव लागलं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला, कारण पुतळे मोठे मोठे आहेत अमेरिकेला आणि बाबासाहेब होते जिवंत तवा रत्नकार पुरस्कार भेटला नाही. आज या देशाचा मुख्यमंत्री 1984ला एक मुख्यमंत्री होते, ते सांगतात, घरात नाही पीठ आणि मागताय विद्यापीठ, घरात नाही विद्यापीठ आणि मागताय विद्यापीठ. आज बघा ना, म्हणजे आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचं औरंगाबादला विद्यापीठला नाव लावण्यासाठी 17 वर्ष संघर्ष करावा लागला. आणि किती तर लोकांना संघर्ष केला. आज बघा, पोचीराम कांबळे स्वतःला जीवन संपवलं, स्वतः जळाले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आमच्या भीम जळाले, परंतु ते आंबेडकर विद्यापीठाला नाव झळकलं, नाव झळकलं. म्हणून मला सांगायचं आहे, कारण आज बघा, जे जे म्हणतात की कारण किती संघर्ष करावा लागला, आज म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला, परंतु बाबासाहेब आंबेडकरनं आम्हाला संविधानाच्या माध्यमातून आमचं आयुष्यच गोड केलं. आज आम्हाला बोलण्या, चालण्या, खाण्या, पिण्या, लेण्या, नेसण्याचा, प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म जगण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. किती संघर्ष करावं लागलं, या देशासाठी मरावं लागतं आधी. माणसाला जर चांगला महामानव बनायचा असेल किंवा असे चांगले विचार जर घडवायचे असतील तर माणसाला दुःख आहे. उगं नाही, बाबासाहेब आंबेडकर असो, तथागत भगवान गौतम बुद्ध असो, छत्रपती शिवराय असो, शाहू महाराज असो, अण्णाभाऊ साठे असो, अनेक जे संत होऊन गेले यांना दुःख आलं, यांच्या वाटेला संघर्ष आलं. पण बघा, बाबासाहेब म्हणतात, अरे दुःखाचे आभार मानायला शिका. खडे खाल्ल्याशिवाय पेढे भेटत नसतात, खडे खाल्ल्याशिवाय पेढे भेटत नसतात. आणि चिखलात पाय रोवल्याशिवाय यशाचं कधी कमळ हाती येत नसतं, काटे टोचल्याशिवाय गुलाब हाती येत नसतं. या महापुरुषांच्या वाटेला आलं, कारण या देशासाठी मरावं लागतं. म्हणूनच या महाराष्ट्राचं नाव महाराष्ट्र आहे, मेलं तरच त्याचं नाव आहे. अशी सिंधुताई सकपाळ केसुका म्हणतात की अनाथांची आई म्हणून, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं नामांतराला नाव लागलं. आज या नामांतरांच्या दिवसाच्या तिळगुळा घ्या गोड गोड बोला, पण शब्दात गोडवा असावा. आणि आम्हाला शब्द नव्हते बोलायला, चांगलं बोललं तर त्याची जीभ काढायची. एखादा माणूस चांगला बोलत असेल तर मनूवाले त्याची जीभ तोडायचे. चांगलं पाहिलं तर डोळे काढायचे, कानात चांगलं ऐकलं तर गोड तेल ओतायचे गरम करून. असं जगण्याचा अधिकार नव्हता. आज आम्हाला कान असून ऐकण्याची बंदी, डोळे असून पाहण्याची बंदी, जीभ असून बोलण्याची बंदी. पण बाबासाहेब आंबेडकरांनी माझ्या संविधानाच्या माध्यमातून बोलण्या, चालण्या, राहण्याचा अधिकार दिला आणि माणुसकी जपण्यासाठी बुद्धाचा धम्म दिला. शब्दात गोडवा आहे. आपण प्रत्येक सण साजरा करतो, प्रत्येकाचा धर्म आपण साजरा करतो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्मात जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. पण या शब्दात गोडवा आहे, शब्दात असा बुद्धाचा धम्म शिकवण आहे. एका डोळ्यात शांतता आहे तर दुसऱ्या डोळ्यात क्रांती आहे, असा बाबासाहेबांनी विचार दिलेला आहे. म्हणून मला सांगायचंय तर पुढे बस आणि म्हणजे इकडं कसं आहे, चुडे बसवीत नाहीत, फक्त सण करते तिकडं. असं आहे. हा, बघा हो का, हातात चुड्या नाही. म्हणजे कसं पद्धत कुण्या भागात कशी, कुण्या कशा कशी भागात पद्धत आहे. हा, कशी पद्धत आहे इकडं. ह्या विदर्भात फक्त तिळगुळ घेणं आणि ऊस सुद्धा एवढा महाग आहे, 20 रुपयाला दोनच कांडे आणि एक चांगला क्वालिटीचा आहे की 50 रुपयाला दोन तीनच कांडे येतात. असं आहे. हं? बघा, ह्या ह्याच्यात चुडे नाहीत हातामध्ये. म्हणजे आता आज भोगी आणि उद्याच्याला हे आहे. उद्या संक्रांत आहे, तर चुडे नाहीत, काय नाही, उगा साधं सिंपल राहणं. आमच्या इथं बाया बांगड्या भरतात, साडे घेतात, आज भाकरी करतात, बाराहीची भाकरी करतात. आणि उद्याच्याला मग ते वौसाईला जाणं. वौसाई जातात का? नाहीत जात. आणि बघा, इथं वौसाईला सुद्धा जात नाहीत. हा, फक्त तिळगुळ घेतात आणि वाण वाटतात बा महिलांना. आमच्या इथं ते कसलं ते देवाचं असतं, त्याला जातात, किंवा आमच्या इथं रमाईला व्यवसाय जातात, म्हणजे विहारामध्ये. आणि मग इतर म्हणजे पाटील समाज किंवा इतर समाज आहे ना, तो विठ्ठल. म्हणजे आमच्या इथं व्हिडिओ असं दाखवतात, ते सण नाही आमच्या इकडं.
हाय सर.
हाय, पण चुडे हे असं बसवीत नाही तर.
आता हळदी कुंकू लावते, वाण वाटते.
हा, बघा, ऊस 20 रुपयाला ऊस एवढा.
हो, 20 रुपयाला.
हो का, ही ऊस आहे.
हो, 20 रुपयाला.
20 रुपयाला ऊस. उद्या आता ते आज भोगी आहे, उद्या वौसायचा आहे.
हा.
हो का, बघा. आणि इकडे संक्रांतीचा सण सुद्धा करीत नाहीत.
हा, नाही करते, करते सण उद्या.
हा हा सण करते तर, परंतु हातात चुड्या नाहीत. काय चुडे नाहीत, काय नाही. हो का.